bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण आठवे. जानकू शेठनं जेव्हा ही गोष्ट राध्याला सांगितली तेव्हा राध्या त्याच्याकडे पाहतच राहिला. जानकू शेठ वरून दिसतो तेवढा साधा नाही हे त्यानं ओळखलं. वाड्यातली संपत्ती वाड्याबाहेर जुन्नरला गेलेली नाही, ती वाड्याच्या तळघरात लपून ठेवलेली असणार. दरोडेखोरांशी बोलण्याची भाषा समधी लबाड होती. ह्या भोजदरीत सावकार असतील, धान्याचा व्यापारी, कपड्याचे दुकानदार, दागिने घडवणारे सोनार असतील. भोजदरी गावात फेरफटका मारून बघ की, नाहीतरी तू बेकारच आहे की, काही धंदा पाणी बघ. पाच का दहा एकर आमची जमीन घे की, आम्हा दोघा भावांची शंभर एकर जमीन आहे. गरीब शेतकरी जमीन कसत्यात, तसा तू काम कर, वर्षाला खंड दे. ते ऐकलं आणि राध्या सुकावला. आपल्याला ह्या डोंगरदऱ्यातील गावात टेकायला मिळतंय. कसायला जमीन घ्यायची आणि ह्या जानकू शेटला त्याचा वर्षाचा खंड द्यायचा. आपल्या जवळचा पैसा इथं कोणाच्याच नजरेत यायचा नाही. हरकू शेटला भेटीन म्हणतोय, म्हणजे त्यांना हात जोडीन म्हणतो. त्यांनीच जगावलं मला धान्याच्या छोट्या धंद्यात. राध्या जानकू सेठसोबत त्यांच्या मोठ्या वाड्यात दिंडी दरवाजातनं गेला. वाड्याला सगळ्या बाजूने आवार होतं. भिंतीच्या आत भला मोठा चौक होता. चौकाच्या आतल्या बाजूला काळ्या रंगाचे भले दांडगे कुत्रे साखळीनं बांधिले होते. त्यांच्यापुढे जर्मलच्या मोठ्या ताटल्यात मटणाचे तुकडे टाकलेले होते. राध्याला पाहताच काळ्या कुत्र्यांनी साखळीला हिसका दिला. मटणाच्या ताटल्या त्यांनी उडवल्या. पुढचे दाताचे सुळे दाखवत त्यांचे डोळे रुंदावले. त्यांची भूक वाढली. राध्याच्या नरड्याला पकडायचं. घन घन घंटा वाजली. रघो, काहीतरी धोका दिसतोय. धोका कसला? तू वाड्यात येताच काळ्या कुत्र्याने इशारा दिलाय. काळ्या कुत्र्याने हा धोक्याचा इशारा दिला की हरकू शेटला धोका कळतो, तो घंटा वाजवतो. हरकू शेटला तर लकवा मारलाय, मग ते घंटा कशी वाजवतात?
राध्या आत गेला. भल्या मोठ्या शिसवी पलंगाच्या गादीवर हरकूशेठ आडवा पडला होता. त्याचं अर्ध तोंड वाकडं झालं होतं. एका बाजूचा हातपाय पार लुळं पडलं होतं. एक बाजू ठीक होती, त्या बाजूच्या हाताला दोरी होती. ती दोरी लंबकाला बांधली होती. दोरी ओढली की लंबक ओढला जात होता. तो घंटेवर आपटला की घंटा वाजायची. धोक्याचा इशारा वाड्यात घुमायचा. हरकूशेठच्या उशाजवळ त्याची बायको बसली होती. तिचा चेहरा पार निस्तेज होता. ती पण दुखनाहीत वाटत होती. राध्यानं हरकूशेठ पाहिला. त्याचं उजव्या बाजूचं अर्धांग लुळं पडलं होतं. डाव्या हातापायानं तो पडल्या पडल्या हालचाल करू शकत होता. घंटा वाजवू शकत होता. तोंड वाकडंच झालेलं दिसत होतं. त्याला बोलता येणं शक्य दिसत नव्हतं, पण बोलण्याचा प्रयत्न करताना तो दिसत होता. त्याची ती भाषा फक्त जानकू शेठलाच कळत होती. तोच आपल्या भावाच्या सेवेला होता. त्याच्या हाताखाली दोन नोकर माणसं होती. ती जानकू शेठ सांगेल तसं हरकू शेठची सारी कामं करीत होती. ती दोन्ही माणसं हॉस्पिटलमध्ये काम करणारी दिसत होती. त्यामुळं हरकू शेठच्या स्वच्छतेचं, त्याच्या खाण्यापिण्याचं त्यांना सांगावं लागत नव्हतं. राध्या हरकूशेठजवळ आला तेव्हा दोन्ही काळ्या कुत्र्याने भुंक आणखीन वाढली होती. हरकूशेठनं पलंगावरनं मान फिरवली. त्यानं आपल्या डोळ्यानं राध्याला पाहिलं. हा रघु धान्याचा छोटा व्यापारी होता, इकडं पोट भरायला आलाय, जानकूशेठ मोठ्यानं बोलला. ते ऐकून हरकूशेठचं डोळा हललं. त्यात प्रश्नार्थक भाव होता. रघु, तुला भावानं ओळखलेलं नाही, काही हरकत नाही, पण मी तुला ओळखलं आहे. राध्यानं हरकूशेठला हात जोडलं तसं जानकूशेठनं त्याला बाहेर आणलं. राध्यानं स्वयंपाकघराकडे नजर टाकली. वाड्यात आणखी कोणी बाया माणसं आहेत की नाही, का फक्त हरकूशेठच्या उशाजवळ त्याची आजारी बायको बसली आहे? वाड्याच्या बाहेरनं कोणीतरी नऊवारीतली नखरेल बाई येत होती. तिच्या अंगभर खूप दागिनं होतं. अंगावरच चोळी पातळ झुळझुळत होतं. कमरेला चांदीचा पट्टा होता. चेहऱ्याला पावडर होती. कपाळाला ठसठशीत कुंकू होतं. पायात पैंजण. जानकूशेठ आणि राध्याजवळून ती गेली. तिच्या अंगावर फवारल्या सेंटचा वास राध्याला जाणवला. पण त्या वाड्यात बाकी काही बोलणं ठीक नव्हतं. ती नखरेल बाई हरकूशेठच्याच खोलीकडे गेलेली दिसत होती. कोण ही? तिच्याबद्दल जानकूशेठ काहीच बोलला नाही.
मला एखादं जुनं घर मिळालं तरी चालेल, तिथं मी राहीन. तू रघुशेठ म्हणून काय तुला आम्ही आमच्या वाड्यात राहायला देऊ असं का तुला वाटलं? जुनं घर मिळेल. जुन्या घरात वारूळ उभं राहिलंय, नागसर्प फिरतात तिथं, राहणार? त्या जुन्या घरात संपत्ती पुरली का काय? संपत्ती असली की घरात नागसर्प असतात, ते संपत्तीचं राखण करतात. तर तू त्या जुन्या घरात राहू शकतोस, संपत्ती घेऊ शकतोस, पण त्यासाठी वारूळ टिकावानं फोडायला लागेल. वारूळ किती खोल खोदावं लागेल ते सांगता यायचं नाही. ते ऐकलं आणि राध्याचे डोळे लकाकले. ते जुनं घर कुठं आहे? मी त्या घराकडं बघत नाही. त्या घराकडं मी बघितलं की मला चक्रावल्यासारखं होतंय. त्या जुन्या घराजवळच्या रस्त्यानं आलं की तिथं नागसर्प आडवे येतात. त्या दोघांसामनी एक बुटका काळा माणूस उभा राहिला. त्याच्या भुया जाड राठ होत्या. त्याच्या अंगात कोपरी आणि कमरेला लेंगा होता. हातात धारदार विळा होता. त्याला पाहताच जानकूशेठ बोलला, मुकादम गिरीधर, ह्याला दहा एकर जमीन द्यायची ओढ्या काठची. तिथं हा झोपडं बांधून राहील. खायची प्यायची सोय कुणाकडं शेतकऱ्याकडं करता आली तर बघ. मी वाड्यात जातो. ती नाची शेटकडे गेली या, तिनं त्याच्याजवळ तमाशा घालायला नको. जानकू शेठ गेला. चल वड्याकाठी तुला दहा एकर जमीन दाखवतो. ती जमीन पडकी आहे. मग ती तुला कशाला दिली? तू ती कसायची. इथं वाड्यात जो जमिनी कसायला मागतो त्याला पडीक जमीन दाखवली जाते. ठरेल तो खंड वर्षाला द्यायचा. ठरेल तो खंड दिलाच पाहिजे, नाहीतर चाबकाचे फटके मारून हाकलून दिलं जातं. तू समजा ऐकून घे. राध्यानं आपल्या तोंडापुढं आयना धरला. त्यानं आपला चेहरा पाहिला. तो कितीतरी बदलला होता. चेहऱ्यावरच्या दाढी मिशा गेल्या होत्या. डोक्यावरचं वाढलेलं केसांचं रान चांगलं कापून घेतलं होतं. अंगातली कोपरी गेली होती. अंगात निळी रंगीत सँडो बनियन आली होती. खाली जीनची फुल पॅन्ट होती. गोविंदराव पवाराचे कपडे त्याने त्याच्या कोटासकट जाळून टाकले होते. गोविंदरावांचं सोनेरी घड्याळ, सोनेरी टोपणांचं पेन पाहून जानकू शेठचे डोळे रुंदावले असते. त्यानं त्याच्याकडे संशयानं पाहिलं असतं. बाहेर जायला त्याच्या अंगावर साधे कपडे असायचे. लेंगा शर्ट तो घालायचा. शर्टवर काळं जाकीट घालायचा. जाकिटाच्या आतले खिसे पैसे ठेवायला बरे असायचे. डोक्यावर तो फाळी टोपी घालायचा. त्याच्या ह्या वेशानं तो बाहेर कुठेही फिरला तर पोलीस ठाण्यातल्या चित्रातील हा राध्या भील आहे कोणी बी ओळखलं नसतं.
भोजदरी बाहेर जाताना तो रेक्झिनची चैनवाली बॅग वापरायचा. ह्या बॅगेतूनच त्यानं मग दरोड्याचा काही माल थोडा थोडा करून अकोला, शिर्डी, सिन्नर, नगर, औरंगाबादला कटवला. त्याच्या हाती चांगलीच रक्कम आली होती. भोजदरीतल्या दहा एकरात त्यानं ट्रॅक्टर लावला. तेव्हा पगडीवाला जानकुशेठ धावतच आला. रंगीत निळ्या सँडो बॉडीतल्या न जीनच्या पॅन्टमधला रग्या त्यानं पाहिला. तो ट्रॅक्टर मागे चालला होता. ट्रॅक्टरनं उपसल्या झाडांच्या मुळ्या गोळा करून त्यांचा ढीग करीत होता. रग्या, तू ट्रॅक्टर चालवलास? हा, काय करणार इथं? दहा एकरात केळी लावीन म्हणतो. केळीला खत लागेल, पाणी लागेल. इथं केळीचा बागवान भेटून गेला. त्यानं केळीचं बेणं खत जे पाहिजे ते दिलं म्हणाला. पदरचा पैसा द्यायचा नाही, सारा हिशेब केळी कापून गेल्या की होणार. ट्रॅक्टरच्या पैशाचं काय? तेवढं पैसे आहेत माझ्याकडं. केळीला पाणी कसं देणार? हा वडा खळखळ वाहतोय की. मग चांगला खोलने तेवढाच रुंद आहे. इथं अडवतो की वडा. दगड गोट वाळूत सिमेंटच्या आठ दहा गोणी टाकल्या की बंधारा भक्कम होतोय. पाण्याचा पाट काढतो, केळीला पाणी देतो. वड्याचं पाणी फुकट न जाता रातनं दिस भरता येईल. म्हणजे तू तर चांगला बागायतदार खंडकरी होणार आहेस. बघतो, कष्ट तर करायला पाहिजेत. जानकू शेठनं राध्यानं उभं केलं उसाच्या पाचटांचं झोपड पाहिलं. दहा एकरात तोडून पडल्या बाबळी लिंबांच्या मेंढींचा शिवऱ्यांचा त्यानं उपयोग केला होता. उसाचं पाचट पडलं होतं. त्यानं दोन तीन सुतार घेऊन त्याच्याकडून झोपडं उभं केलं होतं. झोपड्याला चांगली भुई घालून घेतली होती. शेणमाती टाकून चोपणीनं भुई चांगली चोपून सपाट केली होती. अकोल्यावरून त्याने लोखंडी खाट मागवली होती. खाटेबरोबर गादी, उशा आणि चादरी आल्या होत्या. गाण्याबरोबर बातम्या ऐकायला रेडिओ बी होता. रग्या, तू तर ह्या भोजदरीत आमच्या शेतीचा खरा शेतकरी आहेस. तुझं बघून बाकीचे खंडकरी सुधारायला पाहिजेत. मालक, आणखी एक विनंती. बोल की. आणखी पाच एकर पडीक जमीन द्या, त्यात भाजीपाला पिकवेन म्हणतो. तरकारी मार करायला मजूर बरेच पडले तिथं, त्यांना कामाला लावतो. जानकू शेठ मागं मुकादम गिरीधर होताच.
मुकादम, बघितला का हा वाघ कसा कामाचा आहे? नाहीतर तू तुला एक एकर पडीक दिली तर तुला ती आधी नांगरता बी आली नाही. मला हा माणूस कुणीतरी लपंगा वाटतोय. काय मी अंदाज बांधला ह्याचा, ह्याच्या समध्या हालचालीवर पाळत हाय माझी. काय म्हणायचं तुला? ह्याच्याजवळ एवढा पैसा कसा? आपल्या हरकुशेर संगती हा धान्याचा व्यापार करीत होता. आता त्या धंद्याचा पैसा लावायला तो इकडे शेतीत आलाय. त्यो तर सांगतोय ते खरं नाही, काहीतरी खोटं आहे. ही पडीक जमीन नांगरायच्या आधी तो सिन्नर, नाशिक, शिर्डी, अकोला, संगमनेर समधीकडे फिरून आला. मग त्यानं काय तुझ्यासारखं इथं भोजदरीतच अंडी घालीत राहावं काही? हा जुन्नरचा, तो कामाला इकडे इतक्या लांब येतोय. बारा गावं हिंडणारा व्यापारी आहे त्यो. तुम्हाला एक दिवस कळल. काय कळल ते मी आत्ता बोलत नाही. गिरधर, तू एक काम कर, या रघुला पाच एकरच काय पण आणखी एक पाच पंचवीस एकर जमीन लागली तर देऊन टाक. आणखी फक्त पाच एकरच पडीक आहे, बाकी जमिनी खंडानं दिल्यात. उद्याच्याला माझ्याकडे वह्या घेऊन ये, मला साऱ्या खंडकऱ्यांचा हिशेब बघायचा आहे. तू त्यांच्या खंडांची किती वसुली केली ते बी मला बघायचं आहे. मुकादम, तो मार्तंडा लोहार आहे ना, त्याच्या पालाजवळची पडीक जमीन मला दे. राध्या बोलला. गिरीधर बोलला नाही. त्याला राध्याला भाव द्यायचा नव्हता. त्याला पाहिजे ती जमीन त्याला द्यायची नव्हती. पगडीवाल्या जानकू शेटनं स्वतःच्या अधिकारात राध्याला म्हणलं, राध्या, तुला मार्तंडा लोहाराच्या पालाजवळची दहा एकर जमीन घे, जा तू. तुला भाड्यानं मिळणारा ट्रॅक्टर लाव त्या दहा एकरात. मुकादम गिरीधरचा तडफडा झाला. जानकू शेठ राध्याला घेऊन मार्तंड लोहाराच्या पालाजवळ गेला. ताडपत्रीचाच पाल चार दिशांना दोराचं तणाव देऊन खुंट्यांना बांधलेलं. मार्तंड ऐरणीजवळ बसला होता. भात्याच्या तोंडाजवळ कोळसं टाकलं होतं. खुशी भात्याची दांडी खालवर उडून हवा घालीत होती. भाता खालवर होऊन कोळशाची आग फुलत होती. त्यात त्यानं फरशीचं पातं टाकलं होतं. कुऱ्हाडीचं पातं पण जोडीला होतंच. ही कोणाची ऑर्डर? तेजाला होता काय? जानकूशेठ बोलला. ही तेजाची ऑर्डर नाही, ह्या रघुशेठची. हा रग्या, ह्याला तू रघुशेठ केलास? जानकूशेठनं मार्तंडाला म्हणलं. ह्या रघुशेठनं खुरपी, कुदळ्या, खोरं, विडं लई ऑर्डर दिली या.
भात्याची दांडीची साखळी हाताला धरून बसल्या खुशीनं राध्याकडे पाहिल्यानं नजर टाळ. मेला पार हिरो बनून आलाय. यष्टीत भेटला तेव्हा डोक्यावर केसाचं रान, दाढी मिशा वाढलेल्या. आता पार वाढल्या केसांची अक्कडबाज कटिंग केली या. दाढी मिशा काढल्यानं त्याचा चेहरा कसा गुळगुळीत वाटतोय. त्याच्या अंगावरचं ते पांढरं शर्ट धोतर गेलं. पार सिनेमाच्या हिरोगत अंगात सँडो बॉडीत, खाली जीनची पॅन्ट. बापे दिसायला वरनं समद बगळं, पर आतनं कावळं. जानकू शेठ, तेवढं सुक्याचं पहा की. अरे मी काय बघणार, त्या येरवड्याच्या तुरुंगात काय वशिला लागणार? कैद्याला सोडवायला आपलं पोलीस ठाणं असतं तर गोष्ट वेगळी. मार्तंडा लोहारला बी कायदा माहीत होता, पण आपली विडी अशा. जानकूशेठ मोठं जमीनदार, त्यांच्या वरपर्यंत ओळखी, आमदार नामदाराकडून काम झालं तर झालं. बरं, ह्या रग्याला ही पडीक दहा एकर जमीन देतोय. वड्याच्या पलीकडनं दिली की त्या जमिनीचं हे सोनं करणार आहेत. आता ह्या पडीक दहा एकराचं सोनं करणार आहे. पर माहेपाल तर ह्या पडीक जमिनीत हाय, मी जाऊ कुठं म्हणता सांगा. ते तू ह्या रग्याला विचार की आता ही जमीन त्याच्याकडं. मार्तंडा लोहारनं राध्याकडं पाहिलं, हात जोडलं. तसं राध्या बोलला, त्यात हात काय जोडायचं, पाल ह्या जागेत राहील की. तुमचं पोटपाणी ह्या लोहारकीवर, सारी भोजदरी तुम्हाला काम द्यायला इथं रानात येते या. रघुशेठ, खरं म्हणजे हे पाल गावातच होतं. पहिला सुखदेव होता, जोडीला ही खुशी, आम्ही तिघं काम करायचं. पर सुख्या गेला जेलात. साली गावातली टार्गेट लागली की खुशीसाठी चकरा मारायला. मग तसं जानकूशेटला हात जोडलं, त्यांनी मग इथं पाल ठोकायला जागा दिली. लोहारकीची कामं मग इथं चालू केली. मार्तंड, त्यात एवढं पुराण सांगायची गरज आहे का ह्या रग्याला? खरा मालक मीच की. पर तुम्ही म्हणलं की बस निघतो मी. काय ते मीच शेवटी. रग्या निस्ता नावाला मालक आहे हे ध्यानात ठेवू. जानकू शेठ एस टी स्टँडच्या रस्त्यानं आपली शेती बघत गेला. रघुशेठ, काय खाणार का? नाही. चहा तरी पिवा. राध्याला खुशीच्या हातचा चहा प्यायचा होता, अंड्याच्या पोळ्या खायच्या होत्या, चांगलं कोरड्यास भाकर बी खायचं होती. पण तो योग अजून आला नव्हता.
तुमचा चहा झाला असेल तर राहू द्या. खुशे उठ पुरी, शेटला चहा तरी कर. चहाचं भांडं इकडं आण, आपल्या ह्या ऐरणीच्या देवाजवळच्या ठिणगीवर ठेव. भात्याच्या दोन तीन दांड्या वडल्या की विस्तवाच्या ठिणग्या लगेच उडायला लागत्यात, चहा लगेच तयार. खुशीनं छोट्याशा पितळेच्या भगोल्यात दोन कप पाणी, साखर, चहाची पत्ती घातली आणि भात्यापुढच्या विस्तवावर भगोलं ठेवलं. ही माही सून खुशी नावासारखीच होती ही, पर सख्या तेजाच्या नादी लागला, दरोड्यात फसला. मग ही खुशी दुःखी झाली. सुक्याला भेटायला नेता का नाही खुशीला? खुशी काय भेटणार जेलात सुक्याला? ती जागा काय चांगली आहे ह्या पोरीला दाखवायला? समद चोर दरोडेखोर खुनी आतमध्ये. खुशीनं डोळ्याला पदरच लावला. मार्तंड बुवा, तुम्ही नका तो विषय काढू. खुशी रडायला लागली या. पोर रडल नाही तर काय, ज्याच्याशी जन्माची गाठ मारली तो जवळ नाही. राहिलं एक वरीस, सुटल तो. राध्यानं सुख्याचं एक वर्ष डोक्यात ठेवलं. खुशीनं कपात चहा ओतला. ती राध्या पुढं आली. त्यानं हात पुढं केला, पण तिनं त्याच्या हातात चहा दिला नाही. तिनं त्याच्यापासून अंतर ठेवून चहा खाली ठेवला. राध्याला तिनं ठेवलेलं अंतर जाणवलं. यष्टीत त्यानं तिच्या पायावर पाय ठेवला होता, तेव्हा तिनं तो लगेच काढून घेतला होता. पोतं काढायचं निमित्त करून त्यानं तिच्या पायाच्या पोटऱ्या चांगल्या जवळून पाहिल्या होत्या. आता ती चहा घेऊन जवळ आली तेव्हा तिला चांगली शेंडाबूड पाहिली. नऊवारीतली तिची रेखीव छबी त्याला यष्टीतच आवडली होती. त्यानं तिला प्रेमभरानं कांदा भजी, बटाटा वडा, बटाटा भजी खाऊ घातली होती. बाटलीत थंडगार पाणी, तिच्या पायावर त्यानं पाय ठेवला होता. ती सावध झाली होती. तो सावधपणा तिनं आत्ताही ठेवला होता. हा बाप्या डेंजर हे तिनं ओळखलं. खुशी पालाच्या आतल्या बाजूला निघून गेली. तिला आपल्या देहावर राध्याची नजर पडू द्यायची नव्हती. मार्तंड बुवा, तुमचं एक काम करू मी? कोणचं काम? तुम्हाला ह्या ताडपत्रीच्या पालाऐवजी पत्र्याची शेड उभारून देऊ का? म्हणजे मधी पार्टिशन पाडता येईल पत्र्याचंच. शेडच्या अर्ध्या भागात तुमचा हा लोहारी कारखाना, आतमध्ये खुशीचा संसार. कसं? तुमची आयडिया ठीक आहे, पर तो लाल पगडीवाला नाही जमून द्यायचा. कोण? जानकू शेठ? हां, मी ह्या पालाच्या जागी घरच बांधणार होतो, तर मना केलं त्यानं. म्हणला घर बांधायचं असेल तर भोजदरीच्या सरकारी जागेवर आक्रमण करून घर बांध. सरकारला तुमच्यासारख्यांचा लई पुळका आहे बघ. तू हे घर सरकार पाडणार नाही, पांढऱ्या कपड्यांचं पुढारी बी तुझ्या पाठीशी उभं राहतील. राध्याला तो चहा पिताना लई कडू लागला.
खुशी सामनी असती तर चहा गोड लागला असता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.